संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेचे अध्यक्ष कोण? नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त राष्ट्राच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी एका भारतीय व्यक्तीची निवड झाली आहे. ती व्यक्ती कोण आहे, तसेच संयुक्त राष्ट्राची अंतर्गत न्याय परिषद या संदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती मदन भीमराव लोकूर यांची संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती मदन लोकूर यांचा कार्यकाळ 12 नोव्हेंबर 2028 पर्यंत असेल. न्यायमूर्ती लोकूर यांचा जन्म 1953 मध्ये झाला. जून 2012 मध्ये ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले आणि डिसेंबर 2018 मध्ये ते निवृत्त झाले. 2019 मध्ये न्यायमूर्ती लोकूर यांची फिजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयात नियुक्ती करण्यात आली. दुसऱ्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयात सेवा देणारे ते पहिले भारतीय न्यायाधीश ठरले. न्यायव्यवस्थेचा भाग म्हणून संयुक्त राष्ट्र महासभेने अंतर्गत न्याय परिषदेची म्हणजेच इंटरनल जस्टिस काउन्सिलची स्थापना केली. संयुक्त राष्ट्रांच्या न्यायव्यवस्थेच्या प्रशासनामध्ये स्वातंत्र्य, व्यावसायिकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करणे हे या परिषदेचे ध्येय आहे. या परिषदेत एकूण 5 सदस्य असतात. न्यायमूर्ती मदन लोकूर हे या परिषदेचे अध्यक्ष असतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायमूर्ती मदन लोकूर यांच्याबद्दल माहिती बघितली. त्याचप्रमाणे युनायटेड नेशन्स इंटरनल जस्टिस काउन्सिलबद्दलही परीक्षेसाठी वन लाईनर पॉईंट्स बघितले. सरळ सेवा, तलाठी, MPSC यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. नुकतीच खालीलपैकी कोणाची संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय 1 न्यायमूर्ती मदन लोकूर, पर्याय 2 न्यायमूर्ती विक्रमनाथ, पर्याय 3 न्यायमूर्ती संजीव खन्ना, पर्याय 4 न्यायमूर्ती भूषण गवई. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तसेच भारताच्या न्यायदेवतेच्या नवीन मूर्तीचे अनावरण करण्यात आले आहे. नवीन मूर्तीमध्ये काय काय बदल करण्यात आले, हे चेंजेस का करण्यात आले, हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. अशाच नवनवीन टॉपिकसाठी tcs9 या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.